नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला समोर एक जी आर आहे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसचा आणि उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभाग, तर या विभागाचा हा जी आर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो आपला जी आर आहे हा आहे पीएम कुसुम सौर पंप योजनेसंबंधित. मित्रांनो, आपल्याला प्रस्तावना दिसत असेल, प्रस्तावनामध्ये आपल्याला माहित आहे की आपल्या केंद्र शासन तसेच राज्य शासनातर्फे आपल्या महाराष्ट्रात एक योजना सुरू आहे ज्याला आपण प्रधानमंत्री किसान ऊर्जा एवं उत्थान महाअभियान म्हणजेच कुसुम योजना असे म्हणतो. मित्रांनो, दोन हजार एकवीस पासून तर दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्या महाराष्ट्रात जवळपास एक लाख सौर कृषी पंप आस्थापित करण्याचं उद्दिष्ट शासनानं ठेवलेलं आहे आणि त्यापैकी जवळपास ब्याऐंशी हजार चारशे सत्तावीस सौर कृषी पंप हे जे आहेत महाऊर्जाकडून आस्थापित करण्यात आलेले आहेत आणि जे उर्वरित आहेत ते सुद्धा काही दिवसात किंवा काही महिन्यात पूर्ण होतील असं एक उद्दिष्ट शासनाने ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहित आहे की या योजनेअंतर्गत आपल्याला जास्तीत जास्त नव्वद ते पंच्याण्णव टक्के अनुदान जे आहे ते या सौर पंपावर मिळत असतं आणि या ठिकाणी आपण जो अर्ज करतो तो महाऊर्जाच्या पोर्टलवरून करत असतो. तर मित्रांनो, याच योजनेसंबंधी एक महत्त्वाचं अपडेट आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांच्याकरिता जो अनुदानाचा निधी आहे तो या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याच संबंधीचा हा जी आर आहे. मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण शासन निर्णय बघूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसत असेल, राज्यातील कृषी पंप जोडण्यांचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानांतर्गत केंद्र शासनाच्या नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा एवं उत्थान महाअभियान, ज्याला आपण कुसुम म्हणतो, तर या अभियानाच्या घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी आस्थापित करण्यात आलेल्या व मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आस्थापित होणाऱ्या सौर कृषी पंपाकरिता राज्य शासनाच्या दहा टक्के हिस्स्यापोटी उर्वरित दहा कोटी बेचाळीस लाख सतरा हजार एवढा निधी जो आहे हा महाऊर्जाला वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत असून सदर निधी हा जो आहे हा महासंचालक महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण पुणे यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जे खुल्या प्रवर्गातील लाभार्थी आहेत, ज्याला आपण सर्वसाधारण प्रवर्ग म्हणतो, तर त्यांच्या हिस्स्याचा जो अनुदानाचा निधी आहे तो या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून आपल्या महाऊर्जाला वितरित करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला माहित असेल मित्रांनो की बऱ्याच शेतकऱ्यांना आता पेमेंटचे ऑप्शन वगैरे येत आहेत.
ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस तेवीसमध्ये अर्ज केलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता पेमेंटचे ऑप्शन येत आहेत आणि जे आपले खुल्या प्रवर्गातले लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी पेमेंटचे ऑप्शन काही दिवसात येतील. तर मित्रांनो, या मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जे पंप आस्थापित होणार आहेत त्याकरिता या ठिकाणी दहा कोटी बेचाळीस लाख सतरा हजाराचा निधी हा जो आहे हा वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. आणि लवकरच समोरच्या काळात जे या खुल्या प्रवर्गातील शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचे अपडेट आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सोलर पंप या Playlist मध्ये आपण भरपूर व्हिडिओ पोस्ट केले आहेत, ज्यामध्ये महाऊर्जेच्या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्यानंतर कुठलं पोर्टल आपण वापरू शकतो, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बरेच फ्रॉड सुद्धा होत आहेत, तर त्या फ्रॉडपासून वाचण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ते सुद्धा त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, परत एकदा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.